तीन सोंड असलेल्या ह्या गणपती बाप्पाबद्दल तुम्हाला माहीत आहे का? तर आपण उजव्या सोंडेचा Ganpati Bappa, डाव्या सोंडेचा Ganpati Bappa पाहिलेला आहे. पण पुण्यात एक असं मंदिर आहे जिथं तीन सोंड असणारा Ganpati Bappa आहे आणि म्हणूनच याला Trishund Ganpati म्हणून ओळखलं जातं. पुण्यातील सोमवार पेठेत हे मंदिर आहे. ऐतिहासिक शिल्पवैभवानं नटलेलं आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून अतिपावन असलेल्या श्री त्रिशुंड गणेश मंदिराची वास्तुशैली वेगळी आहे. श्री त्रिशुंड गणेशाची मूर्ती महाराष्ट्रात क्वचितच आढळते. या मंदिरातील ऐतिहासिक नोंदीनुसार इंदूरजवळ असलेल्या धामपूर येथील संपन्न गोसावी भीमगिरजी यांनी 26 ऑगस्ट 1754 मध्ये या मंदिराची निर्मिती केली. गणपतीच्या मूर्तीची बैठक चौकोनी असून मयुरावर Trishund Ganpati बसलेले आहेत. तीन शुंडांपैकी उजवी सोंड खालच्या हातात असलेल्या मोदक पात्राला स्पर्श करत आहे. मधली सोंड पोटावर रुळत आहे आणि डावी सोंड डाव्या मांडीवर बसलेल्या शक्तीच्या हनुवटीला स्पर्श करत आहे. तुम्ही या Trishund Ganpati बाप्पाचं दर्शन कधी घेतलं आहे का? हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.